नमस्कार मंडळी, मी संगीता. मी आज तुम्हाला अगदी सोपं लोणचं करून दाखवणार आहे. अगदी नवीन लग्न झालेल्यांना, नवीन नवीन शिकणाऱ्या मुलींनासुद्धा हे लोणचं करता येईल, इतकं सोपं लोणचं मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. मी त्यासाठी एक किलो गावरान कैरी घेतलेली आहे आणि ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, हा वरचा जो चीक असतो ना तो असा हाताने काढून टाकायचा आहे आपला आपल्याला. आणि ह्या कैऱ्या मी आता दोन ते तीन तासासाठी भिजत टाकणार आहे, म्हणजे त्याच्यावरची घाण सगळी चीक सगळा निघून जातो. हे बघा, असा दाबून दाबून सगळा चीक कडेने काढून घ्यायचा आहे आपल्याला वरून देठाजवळ, आणि स्वच्छ करून घ्यायच्या आहेत कैऱ्या. आणि पाण्यात आपल्याला दोन ते तीन तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता कैरी कोणती घ्यायची, तर ही अशी मीडियम साईजचीच आपल्याला कैरी घ्यायची आहे. ही छान आंबट असते म्हणून ही गावरान कैरी असते. हीच कैरी आपल्याला लोणच्यासाठी वापरायची आहे. मोठ्या कैऱ्या घेतल्या तर त्या अजिबात आंबट नसतात आणि त्यां-, त्याचं लोणचं चांगलं लागत नाही, म्हणून ही गावरान कैरीच आपल्याला घ्यायची आहे. आता ही आपल्याला चिरून घ्यायची आहे. तुम्ही ही कैरी फोडूनसुद्धा घेऊ शकतात. एक कपडा घेतला आहे मी स्वच्छ आणि त्या कपड्यावर ह्या कैऱ्या मी दोन ते तीन तासानंतर काढून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्या आपल्याला कोरड्या करायच्या आहेत. अजिबात ओलं राहायला नको किंवा पाण्याचा अंश त्यात राहायला नको. देठाजवळ पाण्याचा अंश राहण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थित कोरड्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकतात अगदी कोरडी मी केलेली आहे. ओली राहिली तर लोणचं आपलं खराब होतं. आता ह्या कैऱ्या मी इथे चिरून घेणार आहे. आता तुम्हाला फोडायच्या असतील कैऱ्या तर फोडून घेऊ शकतात, त्याचं पण लोणचं खूप सुंदर होतं. मी इथे मात्र कैऱ्या चिरूनच घेणार आहे. विळी घेतली आहे मी, एक देठ काढून घेतलेलं आहे आणि याचे छान आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. आता तुकडे तुम्ही लहान मोठे करू शकतात. मी इथे बारीक छान तुकडे करून घेतलेले आहेत. आता तुम्ही फोडल्या कैऱ्या तर थोड्याशा किंचित मोठ्या मोठे काप केले तरी काहीच हरकत नाही, पण मला इथे बारीक कैरी चिरून घ्यायची आहे. बारीक फोडी आवडतात म्हणून मी बारीक चिरून घेणार आहे. हे बघा, इथे सुद्धा थोडीशी पिवळसरच कैरी निघालेली आहे, पण छान ही कैरी आंबट निघालेली आहे, त्यामुळे ही लोणच्यासाठी उत्तम आहे. पण होता होईल तो कैरी चांगली पांढरी शुभ्र असावी लोणच्यासाठी. हे बघा, असे तुकडे मी इथे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे तुम्ही अगदी लहान मोठे सुद्धा करू शकतात. तुम्हा, तुमच्या आवड, तुम्हाला आवडतील तसे काप तुम्ही करून घेऊ शकतात. आता इथे सगळी कैरी मी कापून घेतलेली आहे. बघा, असे तुकडे छोटे छोटे मी इथे करून घेतलेले आहेत. असे छोटे तुकडे केले की पटकन हे लोणचं मुरतं आणि खायला आपल्याला मिळतं, म्हणून मी छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे काप आपल्याला एका भांड्यात परस-, पसरट भांड्यात मी घेणार आहे.
ह्या फोडी सगळ्या एका भांड्यात मी काढून घेतलेल्या आहेत आणि यात आपल्याला टाकायचे मीठ. तर मी इथे अर्धी वाटी मीठ घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ते अर्धी वाटी मीठ घे-, घेणार आहे. मीठ आपल्याला कमी टाकायचं नाहीये. मीठ कमी टाकलं तर मात्र लोणचं खराब होतं, त्यामुळे लोणच्यासाठी मीठ आवश्यक आहे. त्यामुळे मी अर्धी वाटी इथे लोणचं, लोणच्याला मीठ टाकलेलं आहे. आता इथे मी केपराचा कैरी मसाला टाकलेला आहे. एक किलो आपल्या कैऱ्या आहे तर एक पाकीट आपल्याला इथे लागणार आहे. इथे मी मिक्स केलेलं आहे. आता इथे तुम्ही कोणत्याही कंपनीचं, अ, कैरी मसाला घेऊ शकतात. इथे मी केपराचा घेतलेला आहे. हा छान सगळा कालवलेला आहे, त्यात ओतून घेतलेला आहे आणि बस आपल्याला हे कालवायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि छान कालवून आपलं हे लोणचं तयार आहे. ह्या बघा, ह्या जरी कोरड्या दिसल्या फोडी तरी आता हे आपल्याला दोन दिवस असंच झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकतात हे आपण लोणचं अजिबात उघडायचं नाही, पण पाण्यापासून हे दूर ठेवायचं आहे. पाण्याचा अंश इथे उडायला नको, लागायला नको. हे बघा, तुम्ही बघू शकता दोन दिवसानंतर बघा किती छान अगदी रसरशीत लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं तुम्ही असंच खाऊ शकतात किंवा आपल्याला तेलाची याला फोडणी द्यायची आहे. तर तेल आपल्याला कडकडीत गरम करून गार करूनच फोडणी द्यायची आहे बरं का, नाहीतर लोणचं खराब होतं. आता हे असंच मी कोरड्या एका कोरड्या बरणीत भरून ठेवणार आहे. ही बरणीसुद्धा छान धुवून उन्हात वाळवून घ्यायची किंवा कोरडी करून घ्यायची आहे. पाण्याचा अंश आपल्याला कुठेही लागू द्यायचा नाही. पाण्याचा अंश लागला तर मात्र हे लोणचं खराब होतं. आता मी एका बरणीत भरून ठेवलेलं आहे. नंतर मी रोज खाण्यासाठी हे छोट्या बरणीत काढून ठेवणार आहे लोणचं. हे बघू शकता तुम्ही किती कलर मस्त आलेला आहे. आणि फक्त आपण एक पाकीट, एका किलोला एक पाकीट ते लोणच्याचा मसाला वापरलेला आहे. बाकी आपण या लोणच्याला काहीही वापरलेलं नाही आहे, मीठ आणि तो मसाला, आणि आपलं लोणचं तयार झालेलं आहे. मी आता तेल कडकडीत गरम करून फो-, मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली आणि हे तेल गार झालं की आपल्याला या लोणच्यावर फोडणी घालायची आहे. अगदी तुम्ही पाच सहा दिवसासाठी जे लोणचं बाहेर काढणार आहे छोट्या बरणीत, त्या बरणीत आपल्याला दोन ते तीन चमचे फक्त ही फोडणी घालायची आहे. म्हणजे तात्पुरत्या लोणच्यावरच आपण ही फोडणी घालणार आहोत आणि बाकीचं लोणचं तसंच ठेवून दे दिलेलं आहे. आता तुम्हाला बीपीचा वगैरे त्रास असेल तर तुम्ही थोडं लोणचं बाजूला काढा, मीठ कमी टाका आणि ते लोणचं फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे लोणचं खराब होणार नाही आणि तुम्हाला खाता येईल कमी मिठाचं. हे बघा, मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि वरून फोडणी टाकलेली आहे. बघा कसं रसरशीत आपलं लोणचं तयार झालेलं आहे आणि स-, चवीला उत्तम हे लोणचं खूपच सुंदर लोणचं तयार झालेलं आहे. ब्रेडबरोबर खा, पोळीशी खा, भाकरीबरोबर खा, वरण भाताबरोबर तर अप्रतिम लागतं. करायलाही सोपं आणि कुणीही करू शकतं हे लोणचं. करायला अतिशय सोपं आणि खायला चटकदार लोणचं आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.